हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रियंका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल ऋतंभरा प्रज्ञामध्ये मनापासून स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे स्पेशली विद्यार्थ्यांसाठी, त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना अभ्यास तर करायचा आहे पण काय करावं हे समजत नाहीये, अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रताच राहत नाहीये, फोकस हलतोय सारखा, तो एका गोष्टीवर टिकतच नाहीये, कन्फ्युजन आहे हे करू की ते करू, दडपण आहे आईबाबांचं, सोसायटीचं की इतके मार्क्स मिळालेच पाहिजे. जर तुम्ही अशा कन्फ्युजन स्टेटमध्ये असाल, जर तुम्ही अशा गोंधळलेल्या अवस्थेत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी माझं छोटंसं इंट्रोडक्शन तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रियंका बागुल खैरनार, सर्टिफाईड Hooponopono आणि E F T healer, law of attraction practitioner. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूया. जर तुम्ही विद्यार्थी आहात आणि तुम्हाला वाटतंय की तुम्ही अभ्यास करताय, तुमचा अभ्यासात मन लागत नाहीये, सोशल मीडिया स्क्रोल करायची इच्छा होते, खूप जास्त वेळ सोशल मीडियामध्ये तुमचा जात आहे, तुम्हाला कळतंय हा वेळ तुमचा वाया जातोय पण वळत नाहीये, असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की कसं तुम्ही तुमचा वेळ मॅनेज करू शकता, अभ्यासासाठी तो देऊ शकताय, कसं तुम्ही तुमची एकाग्रता वाढवू शकताय, याविषयी आपण आज बोलणार आहोत. तुम्ही दहा पानं वाचताय पण एक पान वाचल्याचंही समाधान तुम्हाला मिळत नसेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आपण व्हिडिओच्या शेवटी एक प्रॅक्टिकल टेक्निक यासाठी बघणार आहोत, जे आपण हो'ओपोनोपोनोने हिलिंग बघणार आहोत. तर त्याआधी तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन, Hooponopono आणि ई एफ टी याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. आता लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, Hooponopono म्हणजे काय, ई एफ टी म्हणजे काय, यावर माझे व्हिडिओ ऑलरेडी बनलेले आहेत. तुम्ही हे व्हिडिओ बघून या विषयीची अधिक माहिती घेऊ शकताय. तसं तर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपयोग तुमच्या अभ्यासात करू शकताय, तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तुमच्या विचारांना सकारात्मक बनवण्यासाठी. आता हे कसं, तर फॉर एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकताय की जसं तुम्ही अभ्यास करताय आणि तुम्हाला वाटतंय की मी हे सगळं वाचलंय पण माझ्या लक्षात राहील की नाही अशी भीती तुम्हाला आहे, तर स्वतःला सांगा की माझी स्मरणशक्ती खूप छान आहे, मी जे वाचतो ते माझ्या नेहमी लक्षात राहतं. अशा पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तुम्ही देऊ शकताय.
सोबतच तुम्ही हो'ओपोनोपोनोचा उपयोग तुमच्या आतमधली भीती, जे जुन्या आठवणी असतील, म्हणजे तुम्ही एखादी एक्झाम दिली आणि त्यात तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी मार्क्स आले किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल आणि वारंवार तुम्हाला फेल्युअरला सामना करावा लागत असेल आणि त्यामुळे तुमच्या मनात जी एक्झाम विषयीची भीती निर्माण झाली आहे ती काढण्यासाठी, त्या जुन्या आठवणींना रिमूव्ह करण्यासाठी, त्यांना खोडून टाकण्यासाठी, आयुष्यातनं बाहेर काढण्यासाठी तुम्ही हो'ओपोनोपोनोचा वापर करू शकताय. सोबतच तुम्ही ई एफ टीचा वापर तुमचे जे हे सगळे रोजचे रोज अभ्यास करताय आणि रोज भीती, रोजच्या रोज जी भीती मनात येते, जे टेन्शन येतं की हे कसं शक्य आहे, कसं होईल, इतके जास्त हायर स्कोअरचे रिझल्ट्स आता लागताय, कट ऑफ खूप हाय लागताय, याच्यात माझा टिकाव लागेल की नाही, अशी जी रोजच्या रोजची जी भीती असते ना ती तुम्ही ई एफ टीने काढून टाकू शकताय. पुन्हा एकदा तुमच्या आतमध्ये आत्मविश्वास भरण्याचं काम E F T, Hooponopono, law of attraction करणार आहे. तर हे प्रॅक्टिकली कसं यूज करायचं हे आपण आता बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण फक्त ॲडव्हान्स Hooponopono कसं यूज करायचं स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, अभ्यासात मन एकाग्र करण्यासाठी कसा वापर करायचा हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओत मी तुम पुढे काही व्हिडिओ असेच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की सेम याच्यासाठी ई एफ टी कसं वापरायचं, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे अफर्मेशन्स कोणते यूज करायचे, कसे यूज करायचे, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अजूनही काही टेक्निक्स असतात, व्हिज्युअलायझेशन, ग्रॅटिट्यूड, जर्नलिंग, स्क्रिप्टिंग, या सगळ्याही टेक्निक्स तुम्ही तुमच्या यशाला तुमच्यापर्यंत खेचून आणण्यासाठी यूज करू शकताय, वापरू शकताय. तर तुम्हाला हे बघायला आवडणार असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला या सगळ्या टेक्निक शिकायच्या असतील तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे जेव्हा केव्हा माझे या विषयांचे व्हिडिओ चॅनलवर येतील तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचलेले असतील. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या डेमो हिलिंग प्रॅक्टिसला. त्यासाठी तुम्ही जिथे आहात तिथे कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचंय. पाठीचा कणा ताट असणार आहे, डोळे बंद, तुमचे दोन्ही हात हृदयावर ठेवायचे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. होल्ड, रिलीज, डीपली रिलीज. अगदी सावकाश श्वास सोडायचा, अगदी सावकाश. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release, deeply release, release.
पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release, deeply release. पाठीचा कणा ताठ, डोळे बंद. बघायचे आपले सगळे विचार शांत झाले आहेत, मन स्थिर आहे. माझ्यासोबत रिपीट करायचे हे सेंटेन्सेस, हे वाक्य. I take hundred percent responsibility. मी शंभर टक्के जबाबदारी घेते माझ्या सगळ्या विचारांची, ज्यामुळे मला माझ्या अभ्यासात अडथळे निर्माण झाल्यासारखं वाटतंय. मी शंभर टक्के जबाबदारी घेते माझ्या त्या सगळ्या इच्छांची, सगळ्या भावनांची, ज्यामुळे मला असं वाटतंय की मी अभ्यास नीट करत नाहीये. मी शंभर टक्के जबाबदारी घेते त्या सगळ्या बोलण्यांची, टोमण्यांची, जे या समाजातील लोक, माझ्या परिवारातील काही लोक मला देत असतात. आणि मी स्वतःला आत्ता हील करते या सगळ्या भावनांमधनं, विचारांमधनं. तिकडे ब्रीथ, एक दीर्घ श्वास घ्या. Hold, release. My dear inner soul, माझ्या प्रिय अंतर्मना, I am sorry, मला क्षमा कर की माझ्या विचारांच्या नकारात्मकतेमुळेच कुठे ना कुठे मी माझ्या अभ्यासात अडथळे निर्माण केले आहेत. मला क्षमा कर, I am sorry की मी लोकांच्या सांगण्यावरनं स्वतःला आजपर्यंत जज केलं आहे. लोक म्हटलेस की तू छान अभ्यास करतोय तर मी छान अभ्यास करते, ते म्हटले तू खराब करते तर तो खराब होत असतो माझ्यासाठी. माझ्या ह्या जज करण्याच्या पॅटर्नला मी आत्ता रिलीज करते. I am sorry, I am sorry की मी स्वतःला इतकं कमी लेखलं त्यासाठी, स्वतःच्या क्षमतांवर इतके डाऊट्स घेतले त्यासाठी I am sorry.
Please forgive me. कृपया मला माफ कर की मी तुझ्यावर क्षणोक्षणी इतके डाऊट घेतले की तू करू शकशील की नाही, तू एक्झाम तर देतेस पण पास होशील की नाही, हे डाऊट मी स्वतःवरच घेतले, त्यासाठी मला माफ कर. My dear inner soul, please forgive me की मला माहिती आहे मी अभ्यास करते, माझं होऊ शकतंय, पण आजूबाजूच्या माझ्या मित्रमैत्रिणींच्या सांगण्यामुळे मी बऱ्याच वेळा स्वतःला निगेटिव्ह झोनमध्ये घेऊन गेली, त्या नकारात्मक ऊर्जेत घेऊन गेली की मी हे करू शकेल की नाही, स्पर्धा इतकी वाढली आहे, त्यात माझा टिकाव लागेल की नाही, असे डाऊट मी स्वतःवर घेतले, त्यासाठी please forgive me. Please forgive me की मी इतका छान अभ्यास करत असतानाही नेहमी मला भीती असते की माझं झालं नाही सिलेक्शन तर काय होईल, माझ्या टेन्थमध्ये ट्वेल्थमध्ये माझे छान मार्क्स आले नाही तर लोक काय म्हणतील, लोकांचीच काळजी मी जास्त करत असते, त्यासाठी please forgive me. Thank you my dear inner soul. Thank you माझ्या प्रिय अंतर्मना, मला हे रिअलाईज करून देण्यासाठी, याची जाणीव करून देण्यासाठी की माझं यश माझ्याच आतमधल्या विचार विचारांवर डिपेंड आहे. माझं यश माझ्या आतल्या विचारांवरच अवलंबून आहे. Thank you my dear inner soul. माझ्या प्रिय अंतर्मना, मी तुझी कृतज्ञ आहे, आभारी आहे की मला याची जाणीव करून दिलीस तू की माझ्याच आतमध्ये त्या क्षमता आहेत ज्याने मी माझं यश माझ्याकडे खेचून आणू शकते. Thank you so much my dear inner soul. माझ्या प्रिय अंतर्मना, मी तुझी खूप कृतज्ञ आहे की मी जो अभ्यास करते त्यासाठी मला योग्य मार्गदर्शन तू मिळवून देत आहेस, योग्य मार्गदर्शक मला मिळत आहे, त्यासाठी मी तुझी आभारी आहे, कृतज्ञ आहे. योग्य गायडन्स, योग्य शिक्षक, योग्य पुस्तकं मला माझ्या या अभ्यासासाठी मिळत आहेत, त्यासाठी thank you. Thank you so much. I love you my dear inner soul. माझ्या प्रिय अंतर्मना, I love you. मी तुझ्यावर खूप प्रेम करते कारण मला माहिती आहे तू खूप कष्ट घेत आहेस, तुझा अभ्यास करत आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते कारण तू तुझ्या ध्येयाप्रती एकनिष्ठ आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते कारण तुला तुझ्या ध्येयासाठी लागणारे कष्ट घेण्याची तयारी तुझ्याकडे आहे.
त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक ते सगळे स्किल्स, त्या सगळ्या व्हॅल्यूज तू स्वतःमध्ये ॲड ऑन करत आहेस, स्वतःमध्ये त्या व्हॅल्यूज निर्माण करत आहेस. त्यासाठी मी तुझ्यावर खूप प्रेम करते. I love you so much. मला माहिती आहे तू आत्तापासनं एक कॉन्फिडंट सोल आहेस, एक आत्मविश्वासी विद्यार्थी आहेस. तुझा अभ्यास छान होत आहे, सकारात्मक विचार तुझ्या मनात येत आहेत, तुझी स्मरणशक्ती खूप छान आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold. My dear study, I am sorry, please forgive me, thank you, I love you. माझ्या प्रिय अभ्यास, कृपया मला क्षमा कर, मला माफ कर, मी तुझी आभारी आहे योग्य मार्गदर्शन मला करण्यासाठी. I love you. तुझ्यावर खूप प्रेम करते. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. Hold, release, relax your energy, release. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release, deeply release. अगदी सावकाश श्वास सोडायचा आहे, अगदी सावकाश. हळूवारपणे डोळे उघडायचे, आपले दोन्ही हात एकमेकांवर घासायचे. संपूर्ण एनर्जी आपल्या चेहऱ्याला, आपल्या संपूर्ण शरीराला द्यायची आहे. अफर्म करायचं, मी खूप आत्मविश्वासी आहे. I am confident. माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे की मी हे करू शकतो. मी एक हुशार विद्यार्थी आहे. तुम्हाला आजची ही हिलिंग कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशीच हिलिंग तुम्हाला रोजच्या रोज हवी असेल तर तुम्ही माझ्या डी एम एच पी सेशन्सला किंवा वन टू वन सेशन्सला जॉईन करू शकताय. जे विद्यार्थी आजच्या या व्हिडिओ थ्रू माझ्या सेशन्सला जॉईन होणार आहेत त्यांच्यासाठी एक स्पेशल ऑफर आहे डिस्काउंटेड अमाऊंटमध्ये, डिस्काउंटेड एनर्जी एक्सचेंजमध्ये तुम्ही जॉईन करू शकताय सेशन्सला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रोजच्या रोज या हिलिंगची काय गरज आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला वरती काही माझ्या स्टुडंट्सचे रिझल्ट्स दाखवत आहेत जे की ऑलरेडी स्पर्धा परीक्षांचाच अभ्यास करत आहेत आणि त्यांचे हे रिझल्ट्स आहेत. तुम्हालाही असे रिझल्ट्स हवे असतील तर नक्कीच माझं जे रोज महिन्यातनं एकवीस दिवस डेलीचं जे सेशन असतं ज्यात डेली तुमच्या वेगवेगळ्या इमोशन्सला हील केलं जातं, ते सेशन जॉईन करा.
अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या आपल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी व अशा विद्यार्थ्यांसोबत ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि अशाच छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पॉझिटिव्ह व माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. I am sorry, please forgive me, thank you, I love you.